सरसकट गोंधळे गाव हे कुणबी समजण्यात यावं किंवा ती गहाळ रजिस्टर जी आहेत ती तरी दाखवावी.
दहा दिवसामध्ये तहसील कार्यालयासमोर आम्ही आत्मदहन करणार असल्या करणार आहे.
तुम आगे बढ़ो.
मराठा आरक्षणासाठी जन्म मृत्यू नोंदी शोधताना तहसील कार्यालयातील रजिस्टर गहाळच झाल्याची गंभीर बाब निदर्शनास आली आहे. ही गहाळ रजिस्टर शोधून द्यावीत, अन्यथा संपूर्ण गावचा ओबीसी मध्ये समावेश करावा अशी मागणी गोंदवले बुद्रुक ग्रामस्थांनी केली आहे. या प्रश्नावर तातडीने निर्णय न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा देखील माणदेशी आवाजशी बोलताना देण्यात आलाय. गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांसमवेत गेल्या दोन दिवसांपूर्वी कुणबी नोंदी तपासल्या, मात्र यामध्ये अठराशे सत्तर ते अठराशे पंच्याहत्तर व अठराशे अठ्ठ्याहत्तर ते अठराशे एकोणऐंशी या वर्षातील नोंदींची रजिस्टरच गायब झाल्याची तक्रार गोंदवले बुद्रुक येथील सकल मराठा समाजाने केली आहे. विशेष म्हणजे अठराशे त्र्याहत्तर सालातील रजिस्टरमध्ये अनेक नोंदी आढळून आल्यात. त्यामुळे गहाळ झालेल्या रजिस्टरमध्ये सुद्धा बऱ्याच नोंदी आढळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ ही गहाळ झालेली रजिस्टर शोधून काढावीत. याबाबत जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी व तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय.
दहिवडी तहसील कार्यालयामध्ये माण तालुक्यातील सर्व गावच्या कुणबी नोंदी मोडी लिपीतील तपासणीचं काम जोरात चालू आहे. तरी गोंदवले गावातील आमच्या मोडी लिपीचं वाचन सुरू असताना अनेक रजिस्टर गहाळ असल्याचे दिसून आले. तरी ही सर्व गहाळ रजिस्टर आम्हाला मिळालीच पाहिजेत आणि त्यातील कुणबी नोंदी ह्या सर्वांच्या समोर आल्या पाहिजेत, अन्यथा आमच्या सर्व गोंदवले गावाला कुणबी म्हणून जाहीर करावं शासनानं अशी गोंदवलेकरांची मागणी आहे. सरसकट गोंदवले गाव हे कुणबी समजण्यात यावं किंवा ती गहाळ रजिस्टर जी आहेत ती तरी दाखवावी शासनानं.
मागच्या एक तीन चार दिवसापूर्वी इथं आमच्या गावाचे दहिवडी येथे तहसील ऑफिस येथे रेकॉर्ड तपासण्यात आलं. त्याच्यामध्ये अठराशे सत्तर, अठराशे पंच्याहत्तर, अठराशे अठ्ठ्याहत्तर, अठराशे एकोणऐंशीचं रेकॉर्ड गहाळ झालेला आहे आणि म्हणजे दाखवण्यात आलेलं नाही, ते रेकॉर्ड गहाळ झाले असं सांगण्यात येते. तर ते रेकॉर्ड मध्ये कुणबी नोंदी ह्या जास्त प्रमाणात सापडत आहेत. तरी ते रेकॉर्ड जर शासनानं आम्हाला उपलब्ध करून रजिस्टर नाही दाखवले तर आम्ही गोंदवले ग्रामपंचायत, गोंदवले ग्रामस्थ, गोंदवले सकल मराठा समाजच्या वतीने आम्ही त्यांना पत्र तर देणारच आहे ग्रामपंचायत वतीने, ग्रामस्थाच्या वतीने, पण ते जर रेकॉर्ड नाही त्यांनी जर उपलब्ध केलं तर आम्ही रस्ता रोको अन्यथा उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहे. तरी ह्या आम्ही जे आज सकल मराठा समाजाच्या वतीने, ग्रामपंचायत वतीने मी जाहीर आवाहन शासनाला करत आहे की त्यांनी ते रेकॉर्ड लवकरात लवकर दाखवण्याची आम्ही त्यांना विनंती करतोय. नसेल तर आम्ही पुढचे मार्ग अवलंबणार, त्यात काही आम्ही तडजोड करणार नाही.
गोंदवले बुद्रुकमधील कुणबी नोंदी शोधत असताना आमच्या असे लक्षात आले, ज्या आम्ही कुणबी नोंदी शोधलेल्या आहेत प्रशासनाने, त्या कुणबी नोंदी फक्त एका वर्षाच्या कालावधीतीलच आहे. त्याच्या पाठीमागचं रेकॉर्ड किंवा त्यानंतरचं रेकॉर्ड चेक केला असता तहसील कार्यालयामध्ये कोणतेही रेकॉर्ड आढळलेलं नाही. हे रेकॉर्ड नक्की आढळलेलं नाही का मुद्दाम कोणी याच्या मागे षडयंत्र रचत आहे, कोणी कुणबी नोंदी मिळू नये म्हणून? तसे असल्यास प्रशासनाने ते रेकॉर्ड कुठे गेले किंवा कसं गहाळ झाले याची आम्हाला माहिती मिळावी, अन्यथा येत्या दहा दिवसामध्ये तहसील कार्यालयासमोर आम्ही आत्मदहन करणार असल्या करणार आहे.